गुलीगत धोका, बुक्की टेंगुळ आणि झापूक झुपूक म्हणत सोशल मीडियावर गाजलेलं आणि bigg boss मराठीच्या पाचव्या पर्वातून घराघरात पोहोचलेलं नाव म्हणजे सूरज चव्हाण. सध्या सूरज चव्हाणच्या लग्नाची जोरदार चर्चा सुरू असून लग्नपत्रिकाही तुफान व्हायरल होत आहे. मात्र सूरजला प्रेमात मिळालेला गुलीगत धोका, मामाच्या मुलीशी जुळलेले प्रेमाचे सूर आणि आता लग्नाचा सोहळा नेमका कसा असणार आहे हे जाणून घेण्यासाठी lokmat filmyचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पुणे जिल्ह्यामधील बारामती तालुक्यातील मोढवे गावात जन्मलेल्या सूरजला लहानपणापासूनच संघर्षाचा सामना करावा लागला आहे. त्याला लहान वयातच आई-वडिलांना गमवावे लागले. मात्र बहिणींची खंबीर साथ आणि प्रचंड आत्मविश्वासाच्या जोरावर सूरजने आपला प्रवास सुरू ठेवला. घरातील हलाखीच्या परिस्थितीला कवटाळून न राहता सूरजने मजेशीर व्हिडिओज बनवल्या आणि स्वतःमधील कलागुणांना वाव दिला. गुलीगत धोका, बुक्की टेंगुळ आणि झापूक झुपूक हे सूरजचे भन्नाट शब्द सर्वसामान्य नागरिकांच्या मनात रुजले आणि सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरले. सूरजच्या विविध व्हिडिओजना लाखो प्रेक्षकांचा प्रतिसाद मिळू लागला आणि सोशल मीडियावर गाजलेलं सूरज चव्हाण हे नाव bigg boss मराठीच्या घरात जाऊन पोहोचलं. हलाखीची परिस्थिती व गरीब कुटुंबातून आलेल्या सूरजला अवघ्या महाराष्ट्राने डोक्यावर उचलून धरलं आणि bigg boss मराठीच्या पाचव्या पर्वाचा विजेता बनवलं. bigg boss marathi सुरू असताना सूरज चव्हाण याने स्वतःच्या आयुष्यातील विविध किस्से सांगितले होते आणि बालपणापासून आजवरच्या संघर्षाचाही उलगडा केला होता. यावेळी सूरज प्रेमाबद्दलही व्यक्त झाला. bigg boss मराठीच्या एका भागात सूरज निक्की तांबोळी आणि घनश्याम दरवडे यांच्यासोबत प्रेमाबद्दल चर्चा करताना पाहायला मिळाला होता. या चर्चेदरम्यान तुला कधी प्रेमात धोका मिळाला होता का, असे निक्कीने विचारल्यानंतर सूरजने प्रेमात धोका मिळाल्याची कबुली दिली होती. यावेळी भावूक होत सूरज म्हणाला की ती माझ्याबरोबर चांगली राहायची, बोलायची आणि चालायची, पण तिला दुसरा चांगला गोरापान मुलगा आवडला आणि मला गुलीगत धोका देत सोडून गेली. त्यावेळी मला प्रचंड राग आला होता, पण मी स्वतःचे नाव मोठे करायचे ठरवले. मेहनत घेऊन मोठा स्टार बनलो आणि लोकांच्या मनावर राज्य केलं. आज गुलीगत झापूक झुपूक गाणी वाजतायत आपली. हे सांगितल्यानंतर निक्की आणि घनश्यामने सूरजला मुलीचे नाव विचारले. मात्र सूरजने नाव सांगणे टाळले आणि चांगलं चाललंय बिचारीचं, चांगलं होऊ देत, उलट भारी वाटतंय की माझं पिल्लू तिच्या आयुष्यात खुश आहे. तसेच मी साध्या सरळ मुलीशी लग्न करणार असल्याचेही सूरजने वारंवार सांगितले होते. एकंदरीत सूरजची ही अधुरी प्रेमकहाणी ऐकून प्रेक्षकांचे डोळे पाणावले. पण सूरजचे प्रेमाबद्दलचे विचार आणि मनाचा मोठेपणा पाहून प्रेक्षकांनी त्याच्यावर कौतुकाचा वर्षावही केला होता. bigg boss मराठीच्या पाचव्या पर्वाचे विजेतेपद पटकावल्यानंतर सूरज चव्हाणने मागे वळून पाहिले नाही. केदार शिंदे दिग्दर्शित झापूक झुपूक चित्रपटात सूरजला मुख्य नायक म्हणून काम करण्याची मोठी संधी मिळाली.
झापूक झुपूक चित्रपटाच्या माध्यमातून सूरज मोठ्या पडद्यावर झळकला आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचला. विशेष बाब म्हणजे नकारात्मक प्रतिक्रिया ते कौतुकाचा वर्षाव अनुभवल्या सूरज चव्हाणला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आलिशान घर बांधून दिले आणि त्याचे प्रशस्त घराचे स्वप्न पूर्ण केले. मात्र यशाची विविध शिखरे गाठत असताना सूरज चव्हाणचे लग्न कधी होणार हा प्रश्न प्रेक्षकांना सातत्याने पडत होता. या दरम्यान सूरजने एका मुलीसोबत काही व्हिडिओज पोस्ट करीत चाहत्यांची फिरकीही घेतली होती. पण जेव्हा कोकण हार्टेड गर्ल म्हणून प्रसिद्ध असलेली अंकिता प्रभू वालावलकर सूरजच्या गावी पोहोचली, त्यानंतर स्वतःच्या घरी सूरज चव्हाणसाठी केळवणाचा बेत आखला, त्याला लग्नाच्या बस्त्याच्या खरेदीसाठी मदत केली आणि सूरजची होणारी बायको संजनाची पहिली झलकही दाखवली, तेव्हा सूरज चव्हाणच्या लग्नासंदर्भातील चर्चांना विराम मिळाला. तसेच सूरजच्या लग्नाला उपस्थित राहू शकत नसल्यामुळे मी आता मदत करत असल्याचेही अंकिताने आवर्जून सांगितले. पण सूरज चव्हाणचे लव्ह मॅरेज की अरेंज मॅरेज असा प्रश्नही प्रेक्षकांना सातत्याने पडत होता. मात्र सूरज चव्हाणचे अरेंज मॅरेज नसून तो लव्ह मॅरेज करणार असल्याचे समोर आले आहे. सूरजच्या होणाऱ्या बायकोचे नाव संजना गोफणे असून ती त्याच्या चुलत मामाची मुलगी आहे. सूरज आणि संजना दोघेही एकमेकांना लहानपणापासून ओळखतात. लहानपणापासूनच ओळख असल्याने हळूहळू दोघांची प्रेमकहाणी फुलली आणि मन जुळली. मात्र एकमेकांचे प्रेम असले तरी दोघांनी कुटुंबातील सदस्यांच्या संमतीनेच लग्न करण्याचा निर्णय घेतला आहे. सध्या चव्हाण आणि गोफणे कुटुंबामध्ये लगीनघाई सुरू असताना लग्नाची पत्रिकाही सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. यामुळे सूरज आणि संजनाच्या लग्नाच्या सोहळ्याची सविस्तर माहिती समोर आली आहे. सूरज चव्हाण आणि संजना गोफणे शनिवार एकोणतीस नोव्हेंबर रोजी लग्नबंधनात अडकणार आहेत. विशेष बाब म्हणजे एकाच दिवशी लग्नाचे सर्व महत्त्वाचे विधी पार पडणार आहेत. एकोणतीस नोव्हेंबरला दुपारी बारा वाजता साखरपुडा, दुपारी दोन वाजता हळदी समारंभ आणि त्यानंतर सायंकाळी सहा वाजून अकरा मिनिटांच्या शुभमुहूर्तावर सूरज आणि संजना लग्नबंधनात अडकून आयुष्याची नवी सुरुवात करणार आहेत. हा विवाह सोहळा पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील सासवड जेजुरी रोडवरील खळद या ठिकाणी होणार आहे. ही लग्नपत्रिका पाहून सूरज आणि संजनावर प्रेक्षकांकडून शुभेच्छांचा वर्षाव केला जात आहे. त्यामुळे आता सूरज चव्हाणच्या लग्नाला कोण कोण उपस्थित राहणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच किस्से जाणून घेण्यासाठी lokmat filmyला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा lokmat filmy.